जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील यंत्रमाग सोसायटी चालकांनी कर्जाच्या परतफेडीसाठी 7 कोटी रुपये भरणा करण्याचा निर्णय सोमवारी जिजामाता मार्केट येथे झालेल्या बैठकीत घेण्यात आला. त्या अनुषंगाने बैठकीत 2 कोटी रुपये देण्यात आले. उर्वरित रक्कम 25 मार्चपर्यंत जमा करण्यात येणार आहे. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात असलेल्या यंत्रमाग सोसायटी धारकांनी NSCDच्या वतीनं कर्ज पुरवठा करण्यात आला होता. या कर्जाची वसुली वस्त्रोद्योग सोलापूर विभागामार्फत दरवर्षी केली जाते आणि त्यासाठी पश्चिम महाराष्ट्र यंत्रमाग सहकारी संस्था महासंघाच्या वतीनं सहकार्य केलं जातं आणि त्याच अनुषंगाने सोमवारी जिजामाता मार्केट येथे बैठक पार पडली. या बैठकीस वस्त्रोद्योग सोलापूर विभागाचे तांत्रिक अधिकारी अर्जुन गोरे आणि अंबादास पोकल यांच्यासह 200पेक्षा अधिक सोसायटी धारक उपस्थित होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पश्चिम महाराष्ट्र यंत्रमाग सहकारी संस्था महासंघाचे अध्यक्ष सुनील तोडकर होते. बैठकीत यंत्रमाग सोसायटीच्या कर्जापोटी साध्या यंत्रमाग सोसायटी धारकांनी 1 लाख, मध्यम सोसायटी धारकांनी 2 लाख आणि ऑटोलूम प्रक्रिया संस्था चालकांनी 5 लाख रुपये भरण्याचा निर्णय घेतला आणि त्या अनुषंगाने 25 मार्चपर्यंत 7 कोटी भरण्याचे उद्दिष्ट ठेवले. जे सोसायटी धारक नियमित हप्ते भरणार नाही त्यांच्यावर प्रसंगी कठोर कारवाई करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. आणि यावेळी राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष श्री अशोकराव स्वामी उर्फ अण्णा यांनी राज्यातील कुक्कुटपालन आणि मत्स्य उत्पादन संस्थांसाठी एकरकमी परतफेड योजना राबवली जाते आणि त्याच धर्तीवर नियमितपणे कर्जफेड करणारे यंत्रमाग सोसायटी धारकांसाठी योजना राबवण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी मेट्रो हायटेकचे सुरेशदादा पाटील, ओमजी पाटणी आदींनी मनोगत व्यक्त केले. बैठकीत धनराज खंडेलवाल, दिलीप मुत्था, महेश पाटील, ऋषिकेश गौड, हारुण पाणारी यांच्यासह 200हून अधिक यंत्रमाग सोसायटीचे सदस्य उपस्थित होते. इचलकरंजी सत्यमुख प्रतिनिधी उमाकांत डाभोले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.